करायचं काय? उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा. अरे आवाज कुणाचा? उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आदित्य साहेब तुम आगे बढ़ो. जय भवानी. अरे आवाज कुणाचा?
कॅन्टीन कर्मचाऱ्याला मारणाऱ्या आमदार संजय गायकवाड यांचा कॅन्टीन केसरी व बॉक्सिंग चॅम्पियन कॅन्टीन असा किताब देऊन निषेध नोंदवत उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने संजय गायकवाड याचा निषेध करत पार्क चौकात दुपारी आंदोलन करण्यात आले.
वेटरला मारहाण करणाऱ्या संजय गायकवाडचा, गद्दार संजय गायकवाडाचा, गद्दार शिंदेच्या बैलाला.
बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. पक्ष प्रमुख उद्धव साहेब ठाकरे तुम आगे बढ़ो. हम बाळासाहेब ठाकरेंचा, शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरेंचा. मिंदे गटाचा भडवा संजय गायकवाड गेल्या अनेक वर्षापासून, पण पूर्वी त्याचा जन्म ठाकरे ब्रँडमुळे झाला.
हां, पकडा मग.
ज्या शिवसेना बाळासाहेब ठाकरे, उद्धवसाहेब ठाकरे तीन वेळा आमदार केलं, परंतु हा भडवा खाल्लेल्या ताटात विष्ठा टाकला आणि मिंदे गटात जाऊन पन्नास खोक्याला विकला गेला. ह्या माणसांनी स्वतःच्या नाश्त्याच्या तुकड्यासाठी नाश्ता खराब होता म्हणून कॅन्टीन कर्मचाऱ्याला मारहाण केली, पण या भडव्याला माहीत नव्हतं तो गरीब कर्मचारी आहे, तो जगण्यासाठी आपल्या इथं महाराष्ट्रात आलेल्या माणसाला मारहाण करतो. आणि पोलीससुद्धा ज्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री गृहमंत्री आहेत त्यांनीसुद्धा त्याच्यावर ग-, गुन्हा नोंद केला नाही. गुन्हा नोंद केला अदखलपात्र, म्हणजे त्या गुन्ह्याला काय अर्थ नाही. परंतु ह्या माणसाने छत्रपती संभाजी महाराजांची सुद्धा बदनामी केली, महाराष्ट्राची बदनाम केली, शिवसेना पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांच्यावर एकेरी बोलण्याची भाषा केली. परंतु ह्या भडव्याला या सोलापूर शिवसेनेच्या वतीनं, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आम्ही निषेध करतोच आहे. परंतु त्याला कॅन्टीन केसरी ही बहुमान आम्ही दिलेला आहे. कॅन्टीन केसरी म्हणजे जो चड्डी बनियन गँग, जो मुंबईमध्ये चड्डी बनियन गँग आहे, जे मोबाईल चोरणारे आहेत, पैसे चोरणारे, गाड्या चोरणारे, अशातला हा भडवा आहे. ह्या भडव्याला या पुढच्या काळामध्ये शिवसेना पक्षाच्या वतीनं महाराष्ट्रात फिरू तर देणार नाही, परंतु मिंदे गटामध्ये संजय गायकवाड असू द्या, सचिन शिरसाट असू द्या, तुम्ही बघता सचिन शिरसाटचे व्हिडिओ, दारू पिऊन सं-, संजय शिरसाट, परंतु स्वतःच्या बेडरूममध्ये दारू पेत लाखोंचे पैसे घेऊन बसलेला आहे. परंतु ह्या सरकारला खाऊंगा ना खाणे देऊंगा म्हणते, पण महाराष्ट्राचे सगळे अधिकारी प्रचंड भ्रष्टाचारी आहेत, कुठल्याही लोकांचं काम होत नाही, पीक विम्याचे पैसे मिळत नाहीत. आत्ता भयानी मंडळासारखं पोषण आहारामध्ये धाराशिव जिल्ह्यामध्ये आ-, आळ्या आढ-, आ-, आढळलेल्या आहेत. तर त्या लोकांनी काय केलं पाहिजे? याला नाश्त्याचा तुकडा केला मिळाला नाही तो मारहाण करतो, पण महाराष्ट्रातल्या, अ, लहान मुलं असू द्या, दीनदलिताची मुलं असू द्या, ह्या लोकांनी काय केलं पाहिजे याचा निषेध करण्यास.
विधान भवनाच्या आवारात असलेल्या कॅन्टीनमध्ये जेवण निकृष्ट दर्जाचं होतं म्हणून संजय गायकवाडने टॉवेल बनियनवर जाऊन मारामारी केली, त्या कर्मचाऱ्याला बेदम मारहाण केली. याचा गुन्हा अदखलपात्र म्हणून झाला दाखल झालेला आहे. आम्हाला वाटतं की त्याला खरं खरं तर मृत्यूस कारणीभूत ठरेल अशा पद्धतीने मारहाण केली म्हणून गुन्हा दाखल व्हायचा होता. आणि दुसरी बाब अशी की रोज पेपरमध्ये बातम्या येतात की जे विद्यार्थ्यांना पोषण आहार वाटला जातो त्या आहारामध्ये आळ्या येतात, किडे येतात, सडलेलं धान्य असतंय. त्या ठिकाणी संजय गायकवाडला राग येत नाही. ही महाराष्ट्रासाठी शर्मेची बाब आहे आणि अशा आमदाराला राज्यपालांनी बडतर्फ करावं अशी मागणी शिवसेना आज करत आहे.
आपण आंदोलन केलंय, कशा पद्धतीचं आंदोलन केलंय? आपण बॅनर पण बनवलेले आहेत.
आज आंदोलन अशा पद्धतीने केलं आहे की या मूर्ख आमदाराला कॅन्टीन केसरी म्हणून किताब आम्ही या ठिकाणी जाहीर केलेला आहे. या महामूर्ख माणसांना कॅन्टीनमधल्या लोकांनाच मारायसाठी याचा जन्म झालेला आहे की काय असं आम्हाला वाटतं.